जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन अपडेट बघणार आहोत. एक म्हणजे पेपरसाठी म्हणजे लेखीसाठी 1:10प्रमाणे पात्र झालेल्यांची यादी बघणार आहोत, म्हणजेच आपण एका गटाची बघणार आहोत आणि एक जिल्हा पोलीसची बघणार आहोत. तिथला पेपर हा काही कारणास्तव, प्रशासकीय कारणास्तव पुढे ढकलण्यात आला आहे. तो घटक कोणता आहे ते सुद्धा बघणार आहोत आणि तो पेपर पुढे केव्हा होणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर पहा, इथे सर्वात पहिले आपण Cutoff बघूया लेखीसाठी. तर बघा, अनाथ हा 82 मार्कवर Cutoff लागलेला आहे. त्यानंतर बघा, SC ex serviceman 50 mark, SC प्रकल्पग्रस्त 55 मार्क, होमगार्ड SC 58 mark. त्यानंतर बघा, पुढे जर आपण बघायला गेलो तर खेळाडू हा 82 मार्क लागलेला आहे, सॉरी 64 मार्क खेळाडू लागलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर सर्वसाधारण SC 89 mark लागलेला आहे. पुढील कास्ट बघा, STसाठी प्रकल्पग्रस्त 82 लागलेला आहे, STसाठी होमगार्ड 83 लागलेला आहे, STसाठी सर्वसाधारण 86 गुण लागलेला आहे. त्यानंतर ST general जर आपण बघायला गेलो तो सुद्धा 86 गुणांवर लागलेला आहे. पुढील कास्ट VJA सर्वसाधारण 93 गुणांवर लागलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे NTB सर्वसाधारण 90 गुणांवर लागलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण NTB नंतर NTC ex serviceman 58 गुण आणि सर्वसाधारण 93 गुण लागलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया NTC नंतर. NTC नंतर पुढील कास्ट आहे NTD ex serviceman 74 गुण Cutoff लागलेला आहे. NTD सर्वसाधारण 93 गुण लागलेला आहे. पुढील कास्ट आहे SBC. SBC सर्वसाधारण 84 गुणांवर लागलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे OBC. OBC ex serviceman 65 गुण, प्रकल्पग्रस्त 70 गुण, होमगार्ड 70 गुण, अर्थक्विक म्हणजेच भूकंपग्रस्त 74 गुण, प्रकल्पग्रस्त 75 गुण. आणि सर्वसाधारण बघूया आपण किती गेलेला आहे, तर सर्वसाधारण OBC हा Cutoff गेलेला आहे 91 गुण. त्यानंतर पुढील बघा, SEBCसाठी 76 गुण एक्स सर्व्हिसमॅन. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त 89 गुण, होमगार्ड 89 गुण. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर सर्वसाधारण Cutoff गेलेला आहे 93 गुण. EWS बघा, 56 गुण एक्स सर्व्हिसमॅन, होमगार्ड 89 गुण, सॉरी 59 गुण, त्यानंतर बघा, खेळाडू 70 गुणावर Cutoff गेलेला आहे आणि सर्वसाधारण फक्त 77 गुणावर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर ओपन पोलीस पाल्य 70 गुणांवर Cutoff गेलेला आहे. ओपन भूकंपग्रस्त 91 गुणांवर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर ओपन प्रकल्पग्रस्त 93 गुणांवर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर ओपन होमगार्ड 93 गुणांवर Cutoff गेलेला आहे आणि ओपन सर्वसाधारण हा 95वर गेलेला आहे. आपण बघा 95वर गेलेला आहे. तर हा संपूर्ण जो Cutoff आहे हा Cutoff आहे SRPF बलगट क्रमांक 16, IRB बलगट क्रमांक 3 कोल्हापूरचा आणि इथे 1:10 प्रमाणे पात्र झालेल्या उमेदवारांची लेखीसाठी चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी ही लागलेली आहे. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी अपडेट बघूया, ती म्हणजे पेपर पुढे गेलेल्याची. तर बघा, प्रेस नोट जाहीर झालेली आहे 16/7/2024ला नांदेड पोलीस जिल्हा पोलीस भरती 2022-23 म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी नांदेड जिल्हा पोलीस 22-23 पोलीस शिपाई व बँड्समन पदाची लेखी परीक्षा ही 20/7/2024 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ विष्णुपुरी नांदेड येथे आयोजित करण्यात आलेली होती. परंतु प्रशासकीय कारणास्तव सदरची तारीख रद्द, बघा इथे काय म्हणते, रद्द करण्यात येत आहे. पुढील तारीख निश्चित होता तशी प्रेस नोट प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर पुढील तारीख अजून काही निश्चित झालेली नाही आहे नांदेड पोलीस शिपाई आणि बँड्समनसाठी. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण सर्व काही अपडेट वेळेवर आणि सर्वात फास्ट देत असतो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.